दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे अधिकारी व अंमलदार हे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना खात्रीशीर माहिती मिळाली की पोलीस ठाणे अंबाझरी हद्दीत हिमसागर अपार्टमेंट येथे काही इसम चॅम्पियन्स ट्रॉफी दरम्यान चालू असलेले अफगाणिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलिया क्रिकेट सामन्यावर जुगार खेळवत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून घटनास्थळी जाऊन रेड कार्यवाही केली असता तेथे आरोपी प्रमोद भाऊराव डोंगरे राहणार नागपूर, संदीप नारायण देवगडे राहणार चिखलगाव यवतमाळ, अमजद खान शेख रमजान राहणार इतवारी हे स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता अफगाणिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलिया या एक दिवसीय क्रिकेट सामन्यावर ऑनलाईन पैशाची खायवाडी करताना समक्ष मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांना अधिक विचारपूस केली असता त्यांनी आरोपी जयस्वाल राहणार यवतमाळ याच्याकरिता सदर काम करीत असल्याचे सांगितले. आरोपीच्या ताब्यातून 2 laptop, smart TV, multimedia line, 8 mobile phone असा एकूण अंदाजे 2,17,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपींना मुद्देमालासह पुढील कार्यवाही करिता अंबाझरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.